मीमांसा फाउंडेशन, दैनिक समीक्षा, मंथन क्रिएटिव्ह ग्रुप, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ व पत्रकार प्रेस परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने 2025चे पुरस्कार प्रदान करण्यात आले. मागील 17 वर्षापासून आयोजक रुपेश पाडमुख व त्यांच्या सहकार्याच्या वतीने हा पुरस्कार सोहळा आयोजित केला जातो. या पुरस्कार सोहळ्यासाठी आमदार हेमंत पाटील, खासदार अजित गोपछडे, खासदार रवींद्र चव्हाण, आमदार बाबूराव कदम, आमदार बालाजीराव कल्याणकर, आनंदराव पाटील बोंढारकर, विवेक देशपांडे, डॉक्टर पुनिता राव यांची प्रमुख उपस्थिती होती. तर कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी व कर्मचारी यांचा देखील कृतज्ञता सन्मान करण्यात आला. नांदेड जिल्हा पोलीस दलात योग्य कार्य केल्याबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांचा देखील सत्कार करण्यात आला. तर महिला भूषण पुरस्कार 2025चे सरोजताई देशपांडे, आत्मसन्मान पुरस्कार रंजना देशमुख यांच्यासह इतर महिलांना पुरस्कार देण्यात आले. भाजपचे संघटन मंत्री संजय कोडगे, छावा संघटनेचे अध्यक्ष नानासाहेब चावळे पाटील, पंजाबराव डख पाटील, रामकिशन पुरोहित, सागर शर्मा, बालाजीराव जाधव, शेखर घुंगरवार, कचरू बजाज, प्राध्यापक लक्ष्मण शिंदे व द्वारकादास राठोड यांच्यासह पोलीस कर्मचारी, अधिकारी, महिला कर्मचाऱ्यांना देखील पुरस्कार प्रदान करण्यात आले. हा पुरस्कार सोहळा कुसुमताई सभागृह, VIP road येथे घेण्यात आला. आज पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. काय?
मागील 17 वर्षापासून मीमांसा फाउंडेशन, दैनिक समीक्षा, मंथन क्रिएटिव्ह ग्रुप यांच्या वतीनं दरवर्षी कर्तृत्ववान महिलांचा आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील अधिकारी, महिला अधिकारी यांचा पुरस्कार देऊन आम्ही सन्मानित करतो. यावर्षी विशेष पुरस्कार हा सरोजताई देशपांडे आत्मसन्मान पुरस्कार देण्यात आला. विवेक देशपांडे सरांनी यासाठी 51,000 रुपयाची तरतूद केली होती आणि आज त्या GSTच्या कमिशनर माननीय रंजना देशमुख यांना हा तो पुरस्कार प्रदान करण्यात आला. आज पोलीस दलातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पोलीस दलातील वेगवेगळे PI, DYSP या त्याच्यानंतर यशस्वी वर्षपूर्ती करणारे माननीय अविनाश कुमार सर आणि त्यांचे सगळे सहकारी, त्याच्यासोबत शिक्षण क्षेत्रातील वेगवेगळ्या तालुक्यातील माध्यमिक असतील, उच्च माध्यमिक असतील, या सगळ्या शिक्षकांना, प्राथमिक असतील, या सगळ्या चांगलं काम करणाऱ्या शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. या टीममध्ये मला बजरंग शुक्ला, उमेश शुक्ला, अरविंद पाटील, रामेश्वर धुमाळ, त्याच्यानंतर आयुब पठाण, त्याच्यानंतर शिवारी गाडे, या सगळ्या लोकांनी. आता त्याच्यानंतर आमच्या महिला आल्या होत्या, अरुणापुरी, सविताताई गबाळे, उषा हडोळीकर, या सगळ्या महिला जे आमच्या पहिल्यापासून या ग्रुपला जोडलेले आहेत. आता आमच्यासोबत जांभळे पाटील पण आले. या सगळ्या लोकांनी आमच्यासोबत मला काम करताना प्रोत्साहन दिलं बाबा का हे या सगळ्यांचे मी सगळ्यांचे आभार मानतो. यापुढं आम्ही हा कार्यक्रम सातत्यानं 17 वर्षापासून करत आलो. यापुढेही असाच कार्यक्रम पुढं चालू राहावा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. चांगल्या व्यक्तींचा आमच्या हातून सत्कार घडावा, चांगल्या व्यक्तींचा सन्मान व्हावा, त्यांना प्रोत्साहन मिळावं, त्यांच्या हातून देशसेवा समाजसेवा होत राहावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.